नमस्कार. सायली आणि विमल किचनमध्ये काम करत असतात. ही प्रिया महाराणीसारखी उशिरा उठून हॉलमध्ये येते आणि म्हणते, विमल मला कॉफी मिळणार आहे की नाही? मला पटकन कॉफी दे, असं चढलेल्या आवाजात म्हणते. तेव्हा विमल म्हणते, देते हा मी तन्वीताई, एक मिनिट थांबा जरा, मी कणिक मळते, ही कणिक मळून झाल्यावर तुम्हाला लगेच कॉफी देते. तेव्हा प्रिया म्हणते, ते काही मला सांगू नकोस, ते हातातलं काम बाजूला ठेव, आत्ताच्या आत्ता पहिले मला कॉफी दे. तेव्हा लगेच विमल म्हणते ठीक आहे. आणि विमल हात धुवायला जाते. तेव्हा सायली म्हणते, थांबा विमलताई, असं कोणी येऊन आयतं तुम्हाला ऑर्डर सोडणार आणि तुम्ही हातातलं काम टाकून त्यांचं काम करायला जाणार, त्यांच्या ऑर्डरी पूर्ण करायला जाणार, अजिबात चालणार नाही. प्रिया, तुला हवी असेल ना तर तू कॉफी करून घे, त्या काम करतायत तुला दिसत नाही का? तेव्हा प्रियाला राग येतो. प्रिया म्हणते, तुला काय करायचं आहे? मी तुला सांगितली आहे का? मी तिला सांगितली आहे ना, ती देईल मला. आणि तू काय एवढी त्या मोलकरणीची बाजू घेतेस? या मोलकरणीचा तुला पुळका यायला लागला की काय? तेव्हा आता विमलला मोलकरीण बोलल्यामुळे सायलीला राग येतो. सायली म्हणते, काय बोलतेस काय तू हे? त्या आपल्या घरातल्या आहेत, घरातल्या एक मेंबर आहेत, त्या विमलताई आहेत, त्यांना मोलकरीण काय बोलतेस? लाज नाही वाटत तुला? त्यावर प्रिया म्हणते, तू गप्पा बस, आता मी काय या मोलकरणीचं ऐकायचं का? तू म्हणशील या मोलकरणीची माफी माग, मग मी माफी मागणार? अजिबात नाही. तुला काय वाटतं या घरामध्ये सगळं तुझंच जण ऐकणार काय? तू आणि तुझा नवराच हे घर चालवणार काय? मी आणि माझा नवरा आता तुमच्या सगळ्यांना दबून राहायचं? अजिबात नाही, ते चालणार नाही. आता त्या दोघींची भांडणं वाढलेली असतात आणि त्यांचा आवाज ऐकून घरातले सर्वजण तिथे येतात. तेव्हा सायली म्हणते, प्रिया शब्द जपून वापर. अगं तुला सुभेदारांची सून व्हायचं असेल ना तर आधी काही गोष्टी स्वतःमध्ये बदल करून घे. प्रिया म्हणते, अजिबात नाही, या मोलकरणीला सांग मला कॉफी द्यायला. तेव्हा आता सायली म्हणते, नाही, त्या तुला कॉफी देणार नाही, त्या काम करतायत, तुला हवं असेल तर बनवून घे. आता प्रियाला राग येतो. प्रिया येऊन विमलवर हात उचलणार तोच सायली प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवते. आता घरातले सर्वजण बघत राहतात. आता प्रिया मुद्दाम रडत नाटक करत घरच्यांसमोर येते आणि म्हणते, बघा बघा मला कसं सायलीने मारलं. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तन्वी चुकी तुझी आहे, तू का विमलवर हात उचललास? अगं विमल काहीतरी काम करते, ती म्हणाली ना तिचं काम करून झाल्यावर तुला कॉफी देईल, मग जरा तुला थांबता येत नाही का? तुला लगेचच्या लगेच हातातल्या हातात कशी ती कॉफी आणून देणार आहे? मग बरोबर बोलली सायली, तुला पाहिजे तर तू बनवून घे. आता कल्पना, प्रताप, अर्जुन सर्वच जण प्रियाला बोलत असतात. प्रिया खाली मान घालून ऐकत असते, कारण आता प्रियाचा तो स्वभाव बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो, आणि तू विमलताईंना मोलकरीण कशी बोलतेस? त्या या घरातल्या एक मेंबर आहेत आणि आम्ही त्यांना विमलताई म्हणतो. त्या काहीही काम करत असू देत म्हणून त्यांना मान द्यायचा नाही असं नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे विमलताईंचा अपमान झालेला मी सहन करणार नाही.
त्या आपल्या घरातली एवढी कामं करतात, आपल्या घरातल्यांची काळजी घेतात, त्यांचा त्यांना मान नको का मिळायला? आणि काही जर तुला सांगायचं असेल ना त्यांना तर एकदम अदबीने सांगायचं, खालच्या सुरात सांगायचं. आणि त्या जर काय काम करत असतील तर त्या तुझं काम करणार नाही, तेव्हा पाहिजे तर तुझं तू करून घ्यायचं. आता सायली, अर्जुन सर्वच जण प्रियाला खूप काही बोलत असतात. प्रिया रागाने तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.